श्री स्वामी समर्थ. सेवा श्री स्वामी समर्थांची आणि समस्या समस्या ह्या कोणाला नाहीत, प्रत्येकाला समस्या आहे, परंतु जो कोणी श्री स्वामी समर्थांची सेवा करेल त्यांच्यासाठी हे गंभीर समस्येचे उपाय आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कितीही गंभीर समस्या असू द्या, त्याच्यासाठी उपाय दिलेले आहेत. सर्वांना काही ना काही समस्या असतात. आपण महाराजांची सेवा करतो पण फळ मिळत नाही, याचे कारण काय समजत नाही. पण देव्हाऱ्यातील देव तपासून घेतल्यास आणि देव्हाऱ्यात स्वामींचे अधिष्ठान केल्यास प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपणास मिळू शकतात, नव्हे मार्ग सापडू शकतात. प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मिळणं खूप अवघड आहे, पण मार्ग मात्र शंभर टक्के सापडतो. सेवा श्री स्वामी समर्थांची. जे नवीन श्री स्वामी समर्थ सेवेकरी आहेत त्यांनी प्रथमतः जवळच्या दिंडोरी प्रणित केंद्रात जाऊन सगळ्या सेवेची माहिती करून घ्यावी. श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो फ्रेम तुम्हाला नक्की केंद्रामध्ये मिळेल, ती घेऊन या किंवा तुम्ही तयार करून घ्या. देव्हाऱ्यात मध्यभागी गुरुवारी सकाळी साडेदहाच्या आत स्थापना करून गोडधोड नैवेद्य दाखवून तुम्ही घरात जो जेवणाचा नैवेद्य बनवला आहे तो पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवा. सकाळची आरती म्हणावी. रोज नित्य पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. घरातील नैवेद्यासाठी एवढे कडक नियम नाहीत, फक्त घरात कुणी जेवायच्या आत नैवेद्य दाखवणे अथवा बाजूला काढून ठेवणे, नंतर दाखवला तरी चालतो. घरातील प्रत्येकाने अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करणे. माळ नसल्यास वीस मिनिटं मोजून जप करावा, म्हणजे अकरा माळी जप होतो. स्वामी समर्थांचे तीन अध्याय श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे वाच वाचन करावे. सकाळी वेळ मिळाला नाही तर दिवसभरात केव्हाही वाचावे, खंड पडू देऊ नये. नैवेद्य दाखवताना अनामिकेने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्य दाखवण्यापूर्वी व दाखवल्यानंतरनं महाराजांना मुजरा करावा. नैवेद्यावर तुळशीच्या पानाने ओम प्राणाय स्वाहा म्हणत नैवेद्य दाखवा. दोन्ही वेळेस सकाळ व संध्याकाळी नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करू नये. नैवेद्य हा तुम्ही घरात जे काही जेवण बनवता ते जेवण तुम्ही स्वामींना दाखवू शकता. रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजांपुरता भात करून दूध भात अथवा दूध साखर पोहे यांचा नैवेद्य दाखवावा.
पाळीचे चार दिवस कटाक्षाने पाळावेत. नैवेद्य दाखवताना देवघरात निरंजन लावलेलं असावं, निदान उदबत्ती तरी असावी. महाराज अथवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. वरीलप्रमाणे देव्हाऱ्यात महाराजांची सेवा सुरू असल्याशिवाय केवळ जप पारायण करून फलप्राप्ती होत नाही. इतकी सोपी सेवा आहे आपल्या महाराजांची आणि जवळजवळ नव्याण्णव टक्के लोक हे स्वामी समर्थ सेवेमध्ये आत्ता रुजू झालेले आहेत. बाहेर महत्त्वाच्या कामास अथवा नित्याचे नोकरी धंद्यात जाताना महाराजांना तीन वेळा मुजरा करूनच उंबरठा ओलांडावा. बाहेरून घरात आल्यावर प्रथम हातपाय धुवून महाराजांना नमस्कार करून नंतर घरातील इतर कामे करावी. झोपण्याच्या अगोदर घरात सर्वांनी महाराजांना मुजरा करून नंतर झोपी जावे. तसे सकाळी उठल्यावरही महाराजांना मुजरा करावा. गंभीर समस्या असेल त्यावर हा उपाय शंभर टक्के कामी येतो. पण त्याच्या आधी तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि नित्यसेवा झालेली असणे अत्यंत आवश्यक आहे. कुटुंबाने म्हणजे घरातील प्रत्येक सदस्याने विधिवत संकल्प करून एकशे आठ श्री स्वामी चरित सारामृत पारायण करावेत व त्याचबरोबर बारा लक्ष श्री स्वामी समर्थ जप केल्यास समस्या निवारण होते. अगर समस्या निवारण झाली नाही तर त्याच्यासाठी कोणता ना कोणता मार्ग तरी शंभर टक्के सापडतो. जर पितृदोष असतील, तुमच्या घरात काही वाईट घटना घडल्या असतील, त्यावेळेस मात्र समस्या लवकर कमी होत नाहीत, पण त्या कमी होण्यासाठी मार्ग नक्की सापडतो. रात्री रात्री झोपण्या अगोदर उदबत्ती लावून केलेल्या जपाची रक्षा अनामिकेने कपाळी सर्वांनी लावावी. त्या रक्षेचा वापर आपण खाण्यापिण्यात करावा व थोडी रक्षा खिशात पाकिटात ठेवावी. आपल्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रात नाशिकमध्ये झालेल्या प्रत्येक यागाची रक्षा गोळा करून त्याची पुडी फ्रीमध्ये आपल्या केंद्रामध्ये मिळते. तुम्ही जर म्हटलं तर रक्षाची पुडी द्या तर तुम्हाला एकही रुपया तिथं चार्ज घेतला जात नाही आणि ती रक्षा जरी तुम्ही घरात ठेवली तरी वाईट घटना घडत नाहीत. घरातील देवघराचे नियम प्रत्येक कुटुंबात घरात देवघर असणे आवश्यक आहे आणि तो असतो. जरी मुलगा आईवडिलांपासून स्वतंत्र राहत असेल तरी त्याने स्वतंत्र देवघरा देवघर घरी ठेवायला पाहिजे. त्या ज्या घरात देवघर नाही ते घर मशानवत समजले जाते. कारण ईश्वर साक्षीने चाललेला संसार हा खऱ्या अर्थाने चतुर्भुजाचा संसार असल्यामुळे शांती समाधानाचा असतो. देव्हाऱ्याशिवाय म्हणजे ईश्वराधिष्ठ जो संसार नसतो तो चक्षुबाधाचा चतुष्पादाचा म्हणजेच पशुतुल्याचाच संसार ठरतो. तेव्हा देव्हाऱ्याचे अस्तित्व घरात सुखशांतीसाठी अवश्य आहे. कुटुंबाचे सर्व व्यवहार ईश्वरसाक्षीनेच व्हावेत. देवघरात कमीत कमी देवमूर्ती अगर तसबरी असाव्यात. देव्हाऱ्यात कुलदेवी टाक अगर मूर्ती, इष्टदैवत श्री स्वामी समर्थ महाराज, लंगडा देव म्हणजे आपले बाळकृष्ण महाराज, नंदी नागाशिवाय शंकराची पिंड काळ्या पितळाची अगर पंचधातूंची, डाव्या सोंडेची गणपतीची पितळेची अगर चांदीची. देव्हाऱ्यात एकच प्रकारच्या दोन देव नकोत. एकाच देवांची मूर्ती व फोटो चालेल, दोन्ही चालेल. कुलदेवती कुलदेवीशिवाय दुसरी भिन्न देवी चालेल, पण दोन देवीपेक्षा जास्ती देवी देवघरात नकोत. यंत्रे दोन तीन असले तरी चालेल आणि खंडोबा महाराजांचा फोटो किंवा मूर्ती. बुडितांचे देव देवघरात पूजू नये. नवीन देव करून घ्यावेत. भगवान शंकरांचा फोटो अगर मूर्ती पूजू नये, कारण भगवान शंकराचे सगुण रूप मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीच्या मूर्तीची पूजा देवघरात करू नये, कारण भगवान शंकरांचे सगुण रूप मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. संसारी माणसाने मारुतीच्या मूर्तीची पूजा देवघरात करू नये, कारण भविष्यात त्या कुटुंबाचा वंश खंड होण्याची शक्यता असते. देवघरात शनीची मूर्ती अगर फोटो पूजेत असू नये, फार कष्ट होतात. देवघरात मुंजा पूजू नये. मुंजा म्हणजे ब्राह्मणांचे लहान मुलाचा मृत्यू होतो लग्नाच्या आधी, त्या व्यक्तींना मुंजा म्हणतात. तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकीचे देव काम करत नाहीत. एकाच प्रकारचे दोन देव असले तर त्यापैकी एकही देव काम करत नाही. देव्हाऱ्यात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण शिवताशिवत पाळून कडक पाळणूक कडक असते. नित्यपूजेत न ठेवता देवघरात उंचावर फोटो चालेल, पण नकोच. कालभैरवनाथांचा फोटो मूर्ती देव्हाऱ्यात पूजू नये. ते यम आहेत व स्व स्वभाव त्यांचा कडक आहे. देवघरात उंचावर फोटो लावला तर चालेल. देवघरातील पूजेची मूर्ती तीन इंचापेक्षा कमी उंचीची असावी. भंगलेले, माशी लागलेले देव तात्काळ बदलावे. सापडलेले व बक्षीस मिळालेले देव देव्हाऱ्यात पूजू नये. गुरु शिष्याची पूजा देव्हाऱ्यात करू नये. पहा, आपण श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तांचा फोटो पाठीमागं असलेला फोटो भरपूर लोकांच्या घरामध्ये मी पाहिलेला आहे. कृपया करून तो फोटो पूजू नये, शिष्यांचा कोप होतो. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या घराच्या देवघरात पितर असावेत. देवांच्या मूर्ती शोभेसाठी शोकेशमध्ये ठेवू नये. ते देव त्या कुटुंबाची शोभा करतात. तात्काळ त्यांचं विसर्जन करावं. देवघरात सकाळ संध्याकाळ नित्याचे जेवणाचा नैवेद्य दाखवा. देव्हारा ईशान्य कोपऱ्यातच असावा. इतर ठिकाणी देवघर चालत नाही.
प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात. त्या समस्येचे मूळ कारण कार्यकारण भाव हा चुकीचे देव असणे किंवा देव पूजणे असा आहे. त्यामुळे या पद्धतीने सेवा केल्यास सेवेकरास हमखास यश लाभते, यात तीळमात्र शंका नाही. श्री स्वामी समर्थ. गेल्या महिन्यात आम्ही अक्कलकोटला गेलो होतो, त्यावेळेस काढलेला हा सुंदर फोटो, पहाटे साडेतीन वाजता काढलेला हा फोटो आहे. श्री स्वामी समर्थ.